सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. श्री संत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या पस्तीसाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य जपानुष्ठान व श्री गुरुचरित्र पारायण सोहळा तसेच दत्तयाग यज्ञ सोहळा परमपूज्य रमेशगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सहा ते तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान कोपरगाव शहरालगत असलेल्या बेट येथील श्री संत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या समाधीस्थळी मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. मागील आठ दिवसात विविध धार्मिक कार्यक्रम, प्रवचन आणि कीर्तनाचे कार्यक्रम संपन्न झाले असून आज पुण्यतिथी दिनी स्वामीजींच्या समाधीची महापूजा, नित्यनियम, विधिपठण, महाआरती, स्वामींच्या पादुका पूजन आणि सत्संग असे विविध कार्यक्रम देखील पार पडले. त्यानंतर शिवभक्त भाऊ पाटील यांचा प्रवचनाचा कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी लाखो भाविक भक्तांनी परमपूज्य श्री संत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी भाविक भक्तांना आमटी भाकरी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. यावेळी राहाता तसेच कोपरगाव तालुक्यातील विविध शाळा कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक तसेच समाधी स्थानाचे पदाधिकारी, कर्मचारी यांनी महाप्रसाद वाटपात मोलाचं सहकार्य केलंय. तसेच या प्रसंगी युवा नेते विवेक कोल्हे व संजीवनी शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे यांनी महाप्रसाद वाढण्याची सेवा केली आणि नंतर महाप्रसादाचा देखील लाभ घेतलाय. याप्रसंगी परमपूज्य गुरुवर्य मठाधिपती स्वामी रमेशगिरीजी महाराज, स्वामी भोलेगिरीजी महाराज, स्वामी रमेशगिरी महाराज, स्वामी दिनेशगिरी महाराज, स्वामी सुदामगिरी महाराज, स्वामी राघवेश्वरा स्वरानंदजी गिरीजी महाराज, स्वामी विकास गिरीजी महाराज व सर्व वंदनीय साधू महंत शिवभक्त भाऊ पाटील ट्रस्टचे अध्यक्ष बाळकृष्ण होळकर, सचिव अंबादास अंत्रे, उपाध्यक्ष विलास कोते, त्र्यंबक पाटील, अनिल जाधव, रामकृष्ण ककाटे, आशुतोष पानगव्हाणे, संदीप चव्हाण, अतुल शिंदे, शिवनाथ शिंदे, बाळासाहेब चव्हाण, जय जनार्दन भक्त परिवार, पंचक्रोशीतील भक्त परिवार तसेच मान्यवर हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड news, योगेश डोके, कोपरगाव.
इति संगीते भुक्ते दृष्टिर्वादते यज्ञशिष्टाशा सन्तो रुचे सर्वकिल्बिषम् यज्ञशिष्टामृतौ यान्ति ब्रह्मा सनातनः प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखानां हानि शोभजायते प्रसन्नते भोगे पर्वतिष्ठते अंजने गर्भसंभूता कुमार ब्रह्मचार्य दृष्टिदोषविनाशाय हनुमंत स्मरामि शिवपं कृष्णार्पण ओम परब्रह्मार्पण नमः पार्वती महादेव भगवान की जय, भगवान की जय, नर्मदा माता की जय, जगदम्बा माता की जय, गोधारी माता की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, चिंतन श्री गुरुदेव
आलेल्या सर्व भाविकांचं आश्रमाच्या वतीने स्वागत. या ठिकाणी आपल्याला प्रसाद सर्वांना पोचण्यासाठी अनेक विद्यालय महाविद्यालयांनी या ठिकाणी नियोजन केलं आहे. आश्रमाने ट्रस्टने अनेक शाळां शाळांना पत्र दिलेले आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी शारदा विद्यालय राहता येथील विद्यार्थी आलेले आहे. आपल्याला प्रसाद महाप्रसाद वाटप करण्याकरता K B Omare engineer college Chasnali, K J S college कोपरगाव, new English school Chandor Kasale, Namdev Padale Patil कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय सवंसर, सौ सुशीला माई काले कला वाणिज्य विज्ञान महा महिला विद्यालय गौतमनगर, छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय कोळपेवाडी, new English school Karanji, new English school Yesgaon, Mathan Vidyalaya Brahmangaon, new English school Ravanda, H Vidyalaya कोपरगाव, नामदेव पडले पाटील महिला महाविद्यालय कोपरगाव, S H M college कोपरगाव, K B P विद्यालय कोपरगाव. सर्व या परिसरातील स्कूलने विद्यार्थी वाढवण्या वाढण्याकरता या ठिकाणी पाठवलेला आहे. त्याबद्दल सर्व विद्यालयाचं आश्रमाच्या वतीने विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सर्वांना धन्यवाद देतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.